नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला, आज आपण Upvasacha Dosa बनवायचा आहे आणि बटाट्याची भाजी. तर मग सुरुवातीला आपण डोशाचं मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 वाटी वरीचे तांदूळ घ्यायचे. तुम्हाला किती करायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता, तसं मला थोडं जास्त करायचं होतं म्हणून मी जास्त करणार आहे. हे 2 वाटी मी वरी घेतलेले आहे आणि या ठिकाणी शाबू 1 वाटी घेतलेला आहे. कमी जास्त प्रमाण झालं तर काही फरक पडत नाही. शाबूचं प्रमाण कमी करून वरीचं प्रमाण जास्त वाढवलं तरी चालेल. 1 वाटी शाबू घातलेला आहे आणि 2 वाटी वरी घातलेले आहेत. आता हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवा, म्हणजे कढई तापते पण आणि हे पण गरम होतं. आणि पुन्हा त्याच्यानंतर हे थोडंसं चांगलं कडक झालं की मग थोडासा गॅस बारीक करा आणि चांगलं भाजून घ्या, म्हणजे डोशाला छान चव येते. हे चांगलं भाजून घेऊया. हे पहा, वरी आणि शाबू चांगले भाजलेलं आहे. जास्त लाल पण आपल्याला करायचं नाही आहे, चांगलं भाजलेलं आहे. आता हे आपण गार करायला ठेवूया आणि आपण भाजी करून घेऊया, म्हणजे तोपर्यंत हे गार होतं. आता भाजी करण्यासाठी प्रथम तेल, माझ्याकडे 2 तिथं 3 बटाटे होते, मी बारीक चिरून ठेवलेले आहेत. आता आपणाला काय याच्यामध्ये जिरे मोहरी घालायचं नाही. तुम्ही जिरं जर उपासाला खात असेल तर फोडणीला घातलं तरी चालेल. गॅस बारीक करा. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलाय कढीपत्ता, बारीक चिरलेला आहे. त्याच्यानंतर मिरची, एक 2 ते 3 मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मिरची चांगली भाजू द्या.
हे पहा, मिरची भाजलेली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा चांगला तेलामध्ये हलवून झाला की मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. पण कांदा नसल्यामुळे बटाटा भाजीला टेस्ट येण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालावा लागेल. तुम्ही ओल्या खोबऱ्याचा नारळाचा किस सुद्धा घातला तरी चालेल. कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर घाला. आता याच्यामध्ये मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. उपासाला आम्ही हळद खात नाही आहे, तुम्ही खात असाल तर घालू शकता. आता याच्यामध्ये थोडीशी गोड साखर घाला, म्हणजे चवीला छान लागते. आता ही आपली बटाट्याची डोशाबरोबर खायला बटाट्याची भाजी तयार झाली. आता आपण हे अजून गार व्हायचं आहे. मी आता ताटात ओतून ठेवते. गार झाली की मग आपण याला बारीक करूया. हे पहा, या ठिकाणी शाबू आणि वरी जे आपण भाजून घेतलं होतं ते आता थंड झालेलं आहे. ते आपण आता हे बारीक करायचं आहे. तुम्ही जसं तांदळाचं पीठ डोस्याला करता ना तशा पद्धतीनंच तुम्ही करा. प्रथम हे आता वाळलं असंच हे थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये दही घालायचं एक वाटी. हे बघा, एक वाटी मी दही घेतलेलं आहे. दही घालायचं आणि पुन्हा पाणी जसं जसं लागेल तसं ते घ्यायचं आणि बॅटर तयार करायचं.
हे झालं. आता पहिला हे वाळलं जरासं एक खटका मारून घेऊया, नाही तर तुम्ही डायरेक्टच याच्यामध्ये दही किंवा पाणी जर घातलात तर ते हे लवकर बारीक होणार नाही. पहिला याला खटका मारून घेऊया, मग थोडंसं हे झालं की मग आपण बघू. आता हे दही घातलेलं आहे वाटीवर याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये पाणी थोडं थोडं घालून हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या ठिकाणी मी बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं झालेलं आहे. आता याच्यात थोडंसं पाणी लागण्याची शक्यता आहे, पण मी आताच लगेच घालणार नाही आहे. एक 5 ते 10 मिनिटं, तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही म्हणजे लगेच करू शकता, तसा काय प्रॉब्लेम येत नाही आहे. पण मी एक 5 ते 10 मिनिटं याला भिजवायला ठेवणार आहे, कारण याच्यामध्ये शाबू आणि वरी असल्यामुळे ते पाणी शोषून घेतात आणि कदाचित पीठ थोडंसं घट्ट होण्याची शक्यता असते. मग आपण काय करायचं, हे याला नंतर असं पाणी लागत असेल तर घालूया. आता काय करूया आपण, याला झाकण ठेवून झाकून ठेवूया आणि मग एक 5 ते 10 मिनिटांना बघूया. हे पहा, पीठ चांगलं भिजलेलं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पीठ होतं, ते पाणी हे करून खळबळून याच्यात घातलेलं आहे, त्यामुळे मला काय आता याच्यामध्ये पाणी लागणार नाही आहे. अशा पद्धतीनं पीठ घटच ठेवा, जास्त पातळ केला तर ते बहुतेक तव्याला चिकटण्याची शक्यता असते. प्रथम एक डोसा करून बघूनच तुम्ही त्याच्यामध्ये पाणी वगैरे असं ऍड करू शकता. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि हे बॅटर आता बाजूला ठेवून आपण डोसा करायला घेऊया. चला आता आपण डोसे बनवायला करून मी तवा तापायला ठेवलेला आहे बारीक करून. आणि आता त्या पिठामध्ये थोडासा खाण्याचा सोडा घाला. जेवढं खाण्याचा सोडा घाला, जेवढं ते पीठ फुगेल तेवढं चांगला डोसा होतो. मी खाण्याचा सोडा त्याच्यामध्ये थोडा वापरलेला आहे. आता चांगलं मिश्रण हलवून घ्यायचं. प्रथम टाकताना गॅस मोठा करा, तवा चांगला तापला पाहिजे. आता खाण्याचा सोडा मी याच्यामध्ये घातलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी, तेल लावायचं नाही, तेल लावले की डोसा पसरत नाही. असा पाण्याचा शितोडा द्यायचा. तवा तापलेला आहे आपला. असा डोसा टाकलेला आहे. आता त्याच्यावर काय करायचं, एक चमचा तेल सोडायचं.
हे चांगलं पसरून घ्यायचं. आता गॅस थोडासा बारीक करा. खाण्याचा सोडा घातल्यामुळे त्याला थोडीशी जाळी सुटते, कारण हे आंबवलेलं भिजवलेलं पीठ नाही आहे, त्यामुळे. आता हे चांगलं भाजू द्या. हे पहा, डोसा या ठिकाणी भाजलेला आहे. आता आपण काय करायचं, मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, मिरची पूड आणि मीठ घालून हे मिश्रण चांगलं हलवलेलं आहे, ते आपण याच्यावर टाकायचं आहे. जे खाताना चवीला लागतं. जिरे चालत असेल तर जिरेची पूड याच्यामध्ये घातल्यानंतर एकदम छान लागतं. याच्यावर आपण तेल सोडलेलं आहे, त्यामुळे हे तेलाला चांगलं चिटकून बसतं. हे आपला तयार झाला डोसा. आणखीन एक तुम्हाला दाखवते. फास्ट फिरवायचं, एका ठिकाणी जाळून बसतं. आणि टाकताना गॅस मोठाच करायचा, नाहीतर जाळी उठत नाही. आता याच्यावर लगेच शेंगदाण्याचा कूट घातलं चालतं, उलट चांगलं याच्या तेलामध्ये चांगलं ते मुरलं जातं. आता चांगलं भाजू द्या. हे पहा, या ठिकाणी आपला दुसरा डोसा पण तयार झालेला आहे. हे पहा, आता मी आणखीन एक तुम्हाला सांगते. आता काय करायचं, याच्यावर तेल सोडायचं आणि 1 मिनिट झाकायचं आणि भाजू द्यायचं. बघूया, आता तुम्हाला जर याच्यावर मसाला नंतर टाकायचा असेल तर अशा पद्धतीने सुद्धा भाजून घेतला तर छान लागतं, खुसखुशीत एकदम लागतं. चांगलं भाजून घ्या, कारण ह्याच्यामध्ये आपण पीठ भिजवलेलं नाही त्यामुळे. आणि तुम्हाला जर मसाला नंतर ह्याच्यानंतर हे करून घातला तर वरून तरी सुद्धा छान लागतं, पण असा दोन्ही बाजून सुद्धा भाजला तर टेस्ट चांगली लागते. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला आणखीन एक म्हणजे ज्याला कोकणमध्ये थिरणे म्हणतात, जे आपण त्याला आंबोळी म्हणतो, जे पातळ पीठ करून आपण जे सोडतो तव्यावर, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ही चांगली भाजू द्या. हे पहा, चांगली भाजलेली आहे. आता याच्यावर तुम्ही चटणी घालून, शेंगदाणे चटणी घालून खाऊ शकता. आता याच्यानंतर तुम्हाला मी पातळ पिठाची आंबोळी करायला शिकवते. त्यासाठी याला मात्र तुम्हाला तेल लावावं लागेल. त्याच पिठाचं आपण थोडंसं पाणी घालून पातळ केलेलं आहे. हे अशा पद्धतीने केलेलं आहे. आता हे चांगलं भाजू द्या. कुठं जाड वाटत असेल तर असं पसरून घ्या चालतं. याच्यावर तेल सोडायचं. याला पण झाकायचं, नंतर बघू. हे पहा, हे भाजलेलं आहे. आता आपण त्याला आम्ही मऊ आंबोळी असं म्हणतो. आता हे एकदम मऊ होतं, म्हणजे काही ओल्डर लेडीज असतात त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. मऊ होतं, बटाट्याची भाजी आणि खूप छान लागतं. काही चांगलं आपण भाजून घ्यायचं. हे पहा, या ठिकाणी झालेलं आहे, मऊ सुद्धा झालेलं आहे एकदम.
मऊसूत झालेलं आहे बघ. आता अशा पद्धतीने आपण करून घेऊया. हे पहा, या ठिकाणी डोसे पण आपले तयार आहेत. हे डोसे, हे मी चटणी घातली नव्हती, पलटून पलटून हे केलं होतं. ह्याच्यामध्ये हे बघा मसाला घातलेला आहे. हे आपले डोसे तयार आहेत आणि मऊ सुद्धा आपले तयार आहे. एकदम मऊ झालेले आहे बघा. अशा पद्धतीनं एकदम मऊ झाले. आणि ही आपली उपासाची बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी कशी बनवायची मी आप्पे रेसिपी जी शिकवलेली आहे उपासाची, त्याच्यामध्ये मी चटणी करून दाखवलेली आहे. आता हे आपले डोसे तयार झाले. इथे एक आहे अजून, हे बघा. हे उपासाचे डोसे वगैरे आपले तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.